नमस्कार मित्रांनो, शिवमहापुराण कथेमध्ये सांगितले आहे की महादेवाच्या मंदिरामध्ये आपण एक लोटा पाणी घेऊन जातो, तर ते पाणी तांब्याच्या लोट्यामध्ये पाणी भरून जायला पाहिजे आणि घरातून निघाल्यापासून मंदिराच्या पायऱ्यापर्यंत दोन गोष्टी बोलायच्या. कोणत्या दोन तर जाणण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भगवान महादेवाची कृपा कायम आपल्यावरती राहील. कोणत्या दोन गोष्टी आहेत? नंबर 1, घरातून निघाल्यावर महादेवाला म्हणा, बाबा हे माझं घर नाही, हे घर सगळं तुमचं मंदिर आहे आणि ह्या घरातलं हे पाणी मी तुम्हाला घेऊन येत आहे. हे पाणी तुम्हाला माझी सगळी दशा समस्या सांगेल आणि हे पाणी नाही तर माझा पत्ता आहे. ज्या वेळेला तुम्ही रात्री फिरायला निघताल त्यावेळेस 2 मिनिट माझ्या दरवाजावर थांबा. हे घरातून निघताना म्हणा, हे पाणी नाही तर माझा पत्ता आहे. बघा तुमच्या जीवनामध्ये काय चमत्कार घडतील. नंबर 2, मंदिरात जेव्हा प्रवेश करता, मंदिराच्या उंबऱ्याच्या आत पाय ठेवला की भगवान भोले बाबाला म्हणा की मी कसाही असेल आणि माझ्या घरचे लोक कसेही असतील, सगळे तुमचे आहेत आणि तुम्ही आमचे आहात, बस एवढं लक्षात ठेवा. हे म्हणा आणि बघा आपल्या जीवनामध्ये फार मोठा चमत्कार त्या ठिकाणी होईल. शिवमहापुराणामध्ये हे दोन भाव अतिशय महत्त्वाचे सांगितलेले आहेत. हे दोन भाव अंतःकरणामध्ये ठेवून भगवान भोले बाबाच्या मंदिरामध्ये जा. धन्यवाद.